आज रविवार असल्यामुळे आणि सर्व घरी लेकरं असल्यामुळे कोमल आणि शिल्पाताईनं नियोजन केलं की झाड लाव म्हणले. कोमल खंदू लागली, शिल्पाताई माती काढू लागले. पलीकून श्रावणी आणि साधना झाडं घेऊन आले. साधना म्हणली मी खणते, मायडी म्हणली मी खणते. त्यांना वाटलं लय सोपं असतंय काय की, पण ते पण अवघड आहे. इकडं आपले पोपट निवांत झाडावर बसले होते, त्यांनी आस्वाद घ्यायला सुरू केला होता. मी म्हणलं मी खणतो, तुम्ही बाकीचे कामं करा. मग कुणी असे वट्टे करू लागले. कोमल आणि इकडं विवान आपला निवान बसून आपला वट्टा करू लागला. साधना आणि ताई झाडं लावू लागले. मस्त वातावरण झालं होतं, छान असं प्रसन्न सगळीकडं. कोमल मधीच पेटली, टिकावूनच खंदायला लागली. मसनीनं काय जमना म्हणली. चला ताईने पुन्हा पेटल्या, ताई खांदायला लागल्या. वातावरण असं प्रसन्न झालं होतं. सगळे लेकरं घरी होते रविवार असल्यानंतर. आजचा रविवार साधला. एका हाताचे दोन हात, दोन हाताचे एवढे हात झाले. चला मदत सगळ्याची आहे म्हणून शक्य आहे. आज लेकरांनं उत्सुकतेनं उत्स्फूर्तीनं असे सगळ्यांना झाडं लावले. चला आयुष्यामध्ये काहीतरी आनंदी, काहीतरी वेगळं. ओके, धन्यवाद.